धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आपल्या चेहऱ्यावरील हास्य हेच उत्तम आरोग्याचे लक्षण, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केले. ते तालुका पत्रकार संघातर्फे आयोजित आरोग्य तपासणी शिबिरात उद्घाटक म्हणून बोलत होते. धुळे तालुका पत्रकार संघ आणि अंजना हार्ट हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने अंजना हॉस्पिटल येथे मराठी पत्रकार परिषदेच्या स्थापना दिनानिमित्त पत्रकार व त्यांच्या कुटुंबियासाठी आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. त्याचे उद्घाटन जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी व्यासपीठावर हिंदुजा हॉस्पिटलमधील अनुभव असलेले अंजना हार्ट हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर दीपक शिंदे, डॉक्टर अल्पेश पिंगळे, डॉक्टर सुरेश कासार, ज्येष्ठ पत्रकार गोपी लांडगे, संघाचे अध्यक्ष रोहिदास हाके उपस्थित होते. या प्रसंगी जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की पूर्वी पोलीस व कोर्टाची पायरी चढू नये असे ज्येष्ठ सांगत होते, परंतु आत्ताच्या स्थितीत हॉस्पिटलची पायरी चढू नये असेही नमूद करावे लागेल. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. धावपळीचे काम करणाऱ्या पत्रकार व त्यांच्या कुटुंबियासाठी तालुका पत्रकार संघाने राबविलेला उपक्रम स्तुत्य आहे. डॉक्टर दीपक शिंदे यांनी सांगितले की आज प्रत्येकजण तणावाखाली वावरत असतो, त्यातून विविध आजार निर्माण होतात. ताणतणाव हेच आजाराचे मुख्य कारण आहे. त्यासाठी ताणतणाव कमी कसे होतील, हे होऊ नये यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आरोग्याची वेळोवेळी तपासणी करून घेणे गरजेचे असल्याचे मत व्यक्त केले. मान्यवरांचा सत्कार व स्वागत पत्रकार संघातर्फे करण्यात आले. प्रास्ताविक रोहिदास हाके, आभार भूपेंद्र अहिरे यांनी मानले. यासाठी आरिफ पठाण, रामकृष्ण पाटील, उमाकांत पाटील, प्रदीप पाटील, बी के सूर्यवंशी, चुडामण पाटील, संतोष बागुल, मालेगावचे शाह, प्रशांत परदेशी, पत्रकार व हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. रक्तदाब, ई सी जी, रक्त तपासणी शिबिरात पत्रकार व पत्रकारांच्या कुटुंबातील एकूण बत्तीस जणांची तपासणी करण्यात आली. त्यात प्रामुख्याने रक्तदान, रक्त तपासणी, रक्तातील साखरेचे प्रमाण आणि ई सी जी मोफत केले गेले. याशिवाय वैद्यकीय सल्ला व औषधोपचारही देण्यात आले. यावेळी आरोग्य शिबिरास ग्रामीण व शहरी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
साठी इथं वैद्यकीय शिबिर घेतलं जात आहे. त्यासाठी मी त्यांचे पहिल्यांदा आभार मानतो की त्यांनी आमच्या पत्रकारांच्यासाठी एक चांगला एक हा एक इनिशिएटिव्ह घेतला आहे.
शुभेच्छा मी तुम्हाला याच्यासाठी देणार नाही, कारण काय तुम्हाला आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की सुरुवातीला जुन्या काळामध्ये एक म्हण होती बघा, कोर्टाची आणि पोलिसांची पायरी चढू नये. तसं आता त्याच्यामध्ये हा एक डॉक्टर एक ऍड झाला, ते कोर्टाची कोर्टाची पोलिसांची आणि यांची पायरी चढू नये. आणि मग ती पायरी चढू नये याच्यासाठी जर का काही करायचं असेल तर ते आपल्यालाच करायला लागणार आहे. हे ते डॉक्टर साहेब आपल्याला जे सांगतायत ते आपल्याला त्यांच्याकडनं समजून घेतलं पाहिजे, ते शिकलं पाहिजे आणि ते अंगीकारलं पाहिजे. कोणीही या याची पायरी चढू नये ही तुम्हाला मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो की ह्या ह्या या नव्हे तर कुठल्याच हॉस्पिटलमध्ये कोणत्याही पत्रकाराला जाण्याचं काम पडू नये. आणि त्याच्यासाठी तुम्हाला तुमची जी काही शारीरिक जे काही आपल्याकडच्या ज्या काही डेव्हलपमेंट्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला विचार करायला लागणार आहे. स्ट्रेस हा त्याचा ते त्याने अतिशय त्याचा जो कोअर ज्याला म्हणतात आपण म्हणतो, आपण बऱ्याच ठिकाणी असं ना, एक सगळ्यात जे काही मेन जे काही काम असेल तर ते असतं याचं, तर त्याचं स्ट्रेसचं काम महत्त्वाचं काम ते करतायत. तर या स्ट्रेसवरती तुम्हाला कसं विजय मिळवता येईल याच्या संदर्भातलं वेगळं लेक्चर शिंदे साहेब आपल्याकडे घेतील. आणि आपल्या आजच्या या पत्रकार परिषदेच्या पत्रकारांच्या या वैद्यकीय शिबिराच्या माध्यमातून ज्या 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 पत्रकारांना कुठल्या व्याधीचं समजा जर का डिटेक्शन झालं तर घाबरायचं काही कारण नाही. आता प्रत्येक व्याधीवरती सगळ्या प्रकारचे औषध आणि सगळ्या प्रकारचे अवलंबून आहे, म्हणजे तुम्हाला उपचार सगळे घेता येतात. तर मी आपणा सर्वांना हेच सांगेन की आपली जे जी काही दैनंदिन जी काही आपली प्रॅक्टिस आहे त्या प्रॅक्टिसमध्ये आपल्याला अनेक गोष्टी आणल्या पाहिजे. तो म्हणजे पहिल्यांदा व्यायाम आणला पाहिजे, आपल्या जेवणाच्या वेळा आपण निश्चित केला पाहिजे, आपल्या खाण्यापिण्याच्या वेळा निश्चित केल्या पाहिजे. संध्याकाळी जेवढ्या लवकर जेवढ्या लवकर तुम्हाला संध्याकाळचं आटोप आटोपता येतील, मी हे तर म्हणणार नाही की संध्याकाळी सहा सात वाजता जेवा, कारण मी स्वतःच साडेआठ शिवाय मला माझं ऑफिसच संपत नाही, त्याच्यामुळे माझंच होत नाही. परंतु जेवढ्या लवकर संपवता येईल संध्याकाळचा जो काही आपला हे आहे कार्यक्रम आहे, दारू आणि दारूच्या व्यसनाच्या पासून जेवढं कसं लांब राहता येईल ह्या बाबी ह्या बाबीत आपल्याला आपलं पुढचं आयुष्य चांगलं करण्यासाठी, सुकर करण्यासाठी मदत करतात. तर म्हणजे आपलं चांगलं खानपान, शाकाहाराच्या विषयी चांगलं खानपान, जेवणाच्या वेळा आणि व्यायाम आणि स्ट्रेस मॅनेजमेंट हा जो काही त्यातला महत्त्वाचा पार्ट आहे तो याच्यामध्ये जर का आपण काम केलं तर मला वाटतं की कुठल्याही पत्रकारांना याची पायरी चढायचं काम पडणार नाही. मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. या
दीपक जिजाबराव शिंदे, अ, मी इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट आहे. इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट म्हणजे आपल्या हृदय रिलेटेड जे काही अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी जे काही करतो आपण, त्याच्यातला मी एक एक्सपर्ट डॉक्टर आहे आणि गेले पंधरा वर्ष मी हे काम करतो आहे. सो ज्याला आपण अँजिओप्लास्टी म्हणतो है ना, आणि ज्या गोष्टींनी आपला जीव वाचतात तर त्या गोष्टींची आपल्याला गरजच नाही पडली पाहिजे. हार्ट अटॅक जे येतात ते हार्ट अटॅक आलेच नाही पाहिजे. याच्या दृष्टीने सगळ्यात मुख्य काय तर हेल्थ चेकअप हा जो कॉन्सेप्ट आहे आपण अंजना हार्ट हॉस्पिटलमध्ये धुळे शहरामध्ये आपण ऑलरेडी रुजवलेला आहे की जो जगभरामध्ये फॉलो केला जातोय. तर हेल्थ चेकअप आपण का करायचं आहे? हेल्थ चेकअप याच्यासाठी करायचं आहे की वेळेवर तुम्हाला तुमचे लक्षणं जी असतात, सुरुवातीची लक्षणं असतात, त्या सुरुवातीच्या लक्षणांमध्ये काय ऑलरेडी आजार लपलेला आहे का, त्याची जाणीव आपल्याला करून घ्यायची आहे. कारण जाणीव करणं हे मूलभूत गरज असते कोणत्या पण बदल करण्यासाठी. तुम्हाला जर जाणीवच नसेल तुम्हाला काय इश्यू आहे, काय प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही बदल काय करणार? तर जाणीव, अवेअरनेस करण्याचं काम हे हेल्थ चेकअपचं काम आम्ही करतोय. आणि त्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यात एक इम्पॉर्टंट मेसेज मला जो द्यायचा आहे तो मेसेज हा आहे की आपल्याला कोणते असे लक्षण आहे की जे लक्षण बघितल्यानंतर तुम्हाला याची जाणीव असलं पाहिजे की मला हा हार्ट अटॅक असू शकतो बा. तर हा याचं जे फंडामेंटल नॉलेज आहे ते तुम्हाला मी आता देतोय दोन पुढच्या एक मिनिटामध्ये. तुम्ही हे ऐका की तुम्ही जेव्हा कोणतेही काम करतात, श्रमाचे कामं करतात, आजकाल आपण थोडंफार जे पण श्रम करतो, पूर्वीसारखे श्रम करत नाही, पण तरी पण आपण वॉक करायला जातो, एक्सरसाइज करायला जातो किंवा काही पण जे पण श्रमाचे कामं करत असताना जर छातीमध्ये तुमचा जर दबाव येतोय, एक्सरसाइज करताना जर तुम्हाला छातीत दाब वाटतोय किंवा जळजळ होते, हे जर तुमच्या लक्षात आलं तर हा मूलभूत लक्षण आहे हार्टमध्ये ब्लॉकेज असण्याचं. तर हे तुम्ही लक्षात ठेवा की जर तुमच्या हे लक्षात येतंय की मी श्रम करतोय आणि त्यावेळी माझी छाती भरून येतोय, मी आराम केल्यानंतर ते छातीचं दुखणं कमी होतंय, हे लक्षण जर तुमच्या लक्षात आलं तर तुमचं काम आहे तुम्ही कार्डिओलॉजिस्टकडे, म्हणजे माझ्यासारख्या कार्डिओलॉजिस्टकडे यायचं. का? कारण की तुम्हाला त्याच्यामध्ये ब्लॉकेज हे आढळणारच आहे आणि मग त्याची ट्रीटमेंट तुम्ही जर वेळेवर केली तर उद्या तुमचा हार्ट अटॅक हा प्रिव्हेंट होतो. आणि त्या दृष्टीने तुम्हाला मी हे मूलभूत ज्ञान देतोय. तर परत कम्प्लिटली तुम्हाला रिपीट रिपीट करतो, एक तर तुम्ही हेल्थ चेकअपवर लक्ष ठेवा. आपल्याला पूर्वीच माहिती असलं पाहिजे की आपल्याला डायबिटीज आहे का, बीपी आहे का, काय कोलेस्ट्रॉल आहे का, ह्या गोष्टींची जाणीव करून घ्या, त्याची वेळेवर ट्रीटमेंट करा. आणि दुसरी गोष्ट, हे मी दुसरं लक्षण जे सांगितलं, चालताना छाती भरून येणं, या दोन गोष्टींना तुम्ही जर लक्ष दिलं तर मेजॉरिटी ऑफ the problem आपण हार्ट अटॅकला प्रिव्हेंट करू शकतो. हे तुम्हाला आम्ही मेसेज द्यायचा आज प्रयत्न करतोय. आणि तुम्ही ही जी काही आम्हाला संधी दिली त्याबद्दल एकदा परत धन्यवाद देऊन माझे दोन शब्द थांबवतो. Thank you so much.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.